नमस्कार, आजचा व्हिडिओ असाच काढता येईल. मग तसा सर्व तुम्हाला दाखवतो कोकणातला आपला कसं काय. हे बघा, साईडचा हा अडवी आहे भाताची. हे भात झोडून ठेवलेला आहे, पेंडा म्हणतात त्याला, हा ठेवलेला आहे. आणि असा पेंडा सुकत घातलेला आहेत. हे बघा, एक साईड पावसानं नुकसान केलेलं आहे, त्यामुळे पेंडा आता सुकत घालतायत. हे बघा, आता हे साईडचा केले आहे, इकडं घरे आहेत, एक साईडला घरे आहेत, इकडं कौलावर घरे आहेत. चला तुम्हाला दाखवतो कसं काय. चला आता आपण घरी जायचं, संध्याकाळ झाले आहे. हे बघा, तुम्हाला दाखवतो प्रत्येक ठिकाणचं. हे बघा, एक साईड कौलावर घरे. हे बघा घरे कसे आहेत, प्रत्येक कौलावर घरे आहेत. कसं वाटतं ते बघ सांगा. हे बघा, वरती आलो आहे घरासाठी, कौलावर घरे आहेत कमी कोकणातली. बघा कसं वाटतं ते. चला आता आपण घरी जाऊया. घरचं तुम्हाला दाखवतो जाताना कसं कोकणात वातावरण कसं आहे. हे बघा कसे घरे आहेत ह्या साईडला. हे बघा कसं काय पाठची साईड. आणि आपण आता जात आहोत घरी. हे दिसते ते परती आडवी आहे पेंड्याची, भात सोडलेल्याची. आणि आपण आता जात आहोत घरी. कसं काय सांगा फक्त कसं वाटतंय ते हिरवगार. हा बघा मस्तपैकी. चला आता आपण जाऊया घरी. हे बघा कसं आहे. आणि ही सौर ऊर्जा आहे. आता लाईट पेटल एवढी थोड्या मान सर्व जे लाईट आहे प्रत्येक वाडीतनं बसवलेले. हे बघा आता जायचं आहे. हे बघा या साईडनं आपण आता घरी जायचं आहे. हा बघा कसं वाटतंय ते. प्रत्येक कौलावर घर आहेत. हे बघा कोकणातनं कसं वाटतंय हे बघा. आणि आता वातावरण आले संध्याकाळचं.
हे वाडा आहे, इथं गुरं असतात. बघूया आहेत काय. हे बघा, वाड्यातले आहेत. प्रत्येक वाड्यातनं आपला आहे वास बरं आहेत. हे बघा, इथे बैल आहेत. चला आता आपण बघा कसं तर वाटतंय ते छानसं, कसं कमेंट करून सांगा. हे पाठीसाठी वाडा आहे, बैलाचा गोटा म्हणतात तो. बघा बघा कसं वाटतंय पाडसा. हे पण पेंढार दिसतंय, गवतावर दिसतंय ते बैलांसारखं, म्हणजे गुरं असतात त्यांचा वाडामध्ये गोट्या म्हणतात. पण वाडा आहे, पेंढा आहे. हे साईडला घर आहे आणि इकडं पण घरं आहेत माझे पाठचे बघा. चला आता आपण हळूहळू पुढे जाऊया. आता संध्याकाळी आपल्या घरी बसून आज सुट्टी आहे म्हणून आपला उशीर आला का घरात बसून कंटाळा येतोय, त्यामुळे आपण चला घरी रस्त्यावर बाहेर फेरफटका मारूया घरात बसून काय. चला हे बघा कसं वाटते ते. हे साईडचा असेलच आपल्याकडे व्हिडिओ. इकडनं बघा, हे घरे आहेत, घर आहे इथं आणि इकडं रस्ता आहे. हे बघा कसं, आणि अशा रस्त्याला गाड्या जात आहेत, त्यामुळं हे बघा बघा कसं आहे. आता संध्याकाळ झाले, गाड्या चालूच राहणार. हे बघा एक साईड, आणि इथं पाटे लागलेले आहे. हे आमची वाडी, घाणिकवाडीच्या पाटी लागली. चला जास्त आपण व्हिडिओ काढत नाही एवढाच, आणि आपण आता घरी जाऊया. हे गाडी ठेवायला इथं खोके केलेलं आहे. हे बघा हे घर, चला, आजचा व्हिडिओ इतकाच. व्हिडिओ आवडला असेल तर शेअर करा, लाईक करा. चला, टाटा, बाय बाय. जसा व्हिडिओ काढत नाही बघा, संध्याकाळ आता होत आले आणि आपण आता फिरून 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 आपला चला घरात बसून राहण्यापेक्षा आपण फेरफटका मारलेला बरा. पण कसं वाटलं ते बघा, व्हिडिओ सर्व दाखवलेलं आहे, कमेंट करून सांगा. एवढाच आपला व्हिडिओ. चला, टाटा, बाय बाय.